शीर्षासन बऱ्याच वेळा सगळ्यांची कंबर अवघडते, लचक बसते आणि जे लोक सतत दिवसभर बसतात, जे लोक सतत उभे राहतात, कंबरला एक प्रकारची आखडण किंवा एक प्रकारची जखडण जाणवते, पेन जाणवतं, त्यांच्यासाठी घरगुती उपाय म्हणजे शीर्षासन. शीर्षासन करत असताना तुम्हाला ऐंशी इंचावरती फास्टनर लावायचे, दोन फास्टनर, त्या दोन दोन फास्टनरच्या मध्ये साधारण चोवीस ते सव्वीस इंचाचं अंतर पाहिजे आणि खालनं जमिनीपासून ऐंशी इंच. त्यानंतर तुम्हाला रोप बांधायचे दोन्ही बाजूला, दोन रोप आणि तिसरा रोप हा मध्यभागी असेल, दोन्ही रोपला त्याच्यावरती तुम्हाला चादर टाकायची आहे. हे कसं करायचं आहे मी थोडक्यात तुम्हाला दाखवून दाखवतो. सावकाश दोन्ही हात तुम्हाला रोपला पकडायचे आहेत, सावकाश तुम्हाला चालत जायचं आहे वॉलवरती. चालत असताना थोडे गुडघे फोल्ड करायचे, दोन्ही हात सावकाश खाली घ्यायचे आहेत, मांडी टाकायची आहे, पाय वरती घ्यायचे आहेत. ह्या प्रकारची फळी तुम्हाला घ्यायची आहे. ज्यांच्याकडे फळी नसेल त्यांनी मांडी घातली तरी चालेल. आणि सावकाश दोन्ही हात तुमचे खाली सोडायचे आहेत. मानेचा भाग हा जास्तीत जास्त सरळ ठेवायचा आहे, मान ही सरळ असेल, दोन्ही पाय हे सरळ असतील. साधारण एक दोन मिनिटापासून तीन मिनिटापर्यंत तुम्हाला या आसन स्थितीमध्ये थांबायचं आहे. हे जर तुम्ही रोज केलं तर बऱ्याच प्रमाणात तुमची कंबर जी आहे आखडलेली ती कमी होत जाते. ह्या आसनामध्ये वरती येत असताना एक काळजी घ्यायची आहे, दोन्ही हात दीड ते दोन मिनिटानंतर दोन्ही हात तुमचे रोपला पकडायचे, त्यानंतर पाय जमिनीला लावायचे, सावकाश खाली उतरायचं आहे. जर्क बसेल असं कुठलंही करायचं नाही आहे. घरच्यांना सुरुवातीला जे लोक बिगिनर्स आहेत घरच्या लोकांचा सपोर्ट घ्या आणि नक्कीच हे ट्राय करा.